नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. बघा, इंदापूर तालुक्यामध्ये छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर याची निवडणूक जाहीर झाल्यापासून ह्याची या निवडणुकीची उत्सुकता शिगेला पोचलेली आहे. आता या निवडणुकीमध्ये फार मोठ्या प्रमाणात लोकांनी फॉर्म भरलेले आहेत. एकोणीसशे दोन हजार पंधरा पासून निवडणूक नव्हती. सहाशे जणांनी भरले होते फॉर्म, त्यातले चारशे पंच्याऐंशी फॉर्म राहिलेत. आतापर्यंत त्यातला फक्त एकच फॉर्म निघलाय आणि आता दोन तारखेपर्यंत त्याची मुदत आहे, म्हणजे एक चार पाच दिवस मुदत राहिलेली आहे. तर चार पाच दिवसामध्ये फॉर्म निघतेत का नाही हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे निवडणूक जी आहे बहुरंगी होती, म्हणजे अनेक विविध पॅनल होते की काय, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर मात्र आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झाल्यापासून या कारखान्याच्या निवडणुकीची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. तर एकीकडे पृथ्वीराज जाचक यांनी पॅनलची पूर्ण तयारी केली होती, परंतु अजित पवार, शरद पवार यांना या विजयाचा अनुभव आल्याने, म्हणजे एकंदरीत जाचकाच्या जर ताब्यात, पृथ्वीराज जाचकांच्या ताब्यात जर सगळा कारखाना गेला तर आपलं काय चालणार नाही, म्हणून शरद पवार साहेबांनी पृथ्वीराज जाचक यांना आपल्या पार्टीत आणण्यासाठी प्रयत्न केले आणि अजितदादा यांनी देखील त्यांना आपल्या सोबत घेण्याचा प्रयत्न केला. आता पृथ्वीराज बापू हे अजित पवारांच्या सोबत गेलेले आहेत आणि अजितदादांनी सगळी कारखान्याची सूत्र ही दत्ता मामा भरणे यांच्या हाती दिलेले आहेत. लोकांच्या मुलाखती घेणं, उमेदवार ठरवणं सगळं. बघा, आता या निवडणुकीमध्ये एकवीस लोकांचा पॅनल असतो. याच्यामध्ये पृथ्वीराज जाचकांचे सहा सात आठ उमेदवार घेतले जातील आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बाकीचे घेतले जातील आणि त्यांचा एक पॅनल होईल. तर बघा, पांडुरंग रायते, तानाजी तानाजी थोरात, म्हणजे तानाजी थोरात हे भारतीय जनता पक्षाचं काम करतात, भारतीय जनता पक्षाचं अनेक वर्षापासून ते काम करतात. तर या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना असा देखील पॅनल होऊ शकतो. तशी त्यांनी तयारी देखील तानाजीराव थोरात यांनी सुरू केलेली आहे, कारण की उमेदवार खूप आहेत, त्याच्यामुळे पॅनलला उमेदवार मिळणं काय अवघड जाणार नाही, पॅनलला उमेदवार मिळतीलच. आता याच्यामध्ये पवार साहेबांचे काही लोक घेतली जातील किंवा पवार साहेबांच्या विचाराची जी लोक म्हणजे पवार साहेबांनी याच्याकडे लक्ष दिलं का नाही ते आता सगळ्यात महत्वाचं आहे. परंतु त्यांचे जे सुप्रियाताई असतील, इतर लोक असतील, ते मात्र कारखान्याच्या निवडणुकीसाठी फिरतायत. कारखान्याला पॅनल करण्यासाठी फक्त एकवीस लोक लागतात आणि चारशे पंच्याऐंशी उमेदवारी राहिलेले आहेत, त्यातला एकच माघार घेतलेला आहे. तर ह्यापैकी कितीही जण विरोधी पॅनलला मिळू शकतात. आता पृथ्वीराज जाचक म्हणजेच अजित पवार, दत्ता भरणे यांचा एक पॅनल आणि पांडुरंग रायते, तानाजी थोरात यांचा एक पॅनल म्हणजे शिवसेना, भाजप, इतर पक्ष असा एक पॅनल होतो का अजून दोन पॅनल होत आहेत हे देखील येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघणं गरजेचं आहे. म्हणजे आता दोन पॅनल तर सध्या झालेले आहेत बघा. एक पृथ्वीराज जाचक यांच्या नेतृत्वात अजितदादा, दत्तामामा भरणे अशी सगळी एकत्र येऊन एक पॅनलची तयारी झालेली आहे. तर दुसरा पॅनल हा शिवसेना, भारतीय जनता पक्ष यांचा एक पॅनल झालेला आहे. मग आता भारतीय जनता पक्ष म्हटलं की <clears throat> Devendra Fadnavis वगैरे ही सगळी मंडळी आली, तर यांचा एक पॅनल होतोय की काय असं एक होतोय असं एकंदरीत दिसतंय. तर त्याचबरोबर आता तिसरा पॅनल देखील करण्याच्या लोक तयारीत आहेत. म्हणजे तिसरा आणि चौथा जर तीन पॅनल झाले किंवा चार पॅनल जरी झाले या निवडणुकीमध्ये तरी निवडणूक ही कोणालाही सोपी राहिलेली नाही. या निवडणुकीमध्ये काय होईल सांगता येत नाही. कोणाचं पारडं जड, कोणाचं पारडं कमी हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसल. परंतु सध्या तरी या कारखान्याला अजित पवारांचा एक पॅनल असायचा आणि पृथ्वीराज जाचकांचा, आता हे दोन्ही एकत्र आल्यामुळं या लोकांचं थोडंफार पारडं जड दिसतंय. परंतु शेवटी निवडणूक आहे, जनता जनार्दन असते, निवडणुकीमध्ये काहीही होऊ शकतं. ज्याचं पारडं जड आहे त्याचं पारडं कमी पण होऊ शकतं, इकडलं वजन इकडं कधी पण घडू शकतं. आता काय लोकांना वाटेल की बाबा आम्ही अजितदादाच्या विरोधात मतदान करणारी माणसं आहे म्हणून आम्ही जाचक साहेबांना मतदान करत होतो, आता जाचक साहेब आणि अजितदादाच एक झालेत, मग पर्याय काय? तर पर्याय आपल्याला तानाजीराव थोरात आणि पांडुरंग रायते वगैरे ह्यांचा पॅनल आहे. म्हणजे असं देखील लोकांना वाटतंय. परंतु सध्या तरी एकंदरीत असं दिसतंय की पांडुरंग रायतेच पृथ्वीराज जाचकांसोबत जातील आणि त्या पॅनलमध्ये पॅनलमधून उभं राहतील असं देखील सध्याचं वातावरण दिसतंय. आता आपण मागाशी जे म्हणलो होतो तानाजीराव थोरात यांच्या सोबत राहतील पांडुरंग रायते, परंतु पुढे जाऊन काही सांगता येत नाही. म्हणजे ग्रामपंचायत निवडणूक आणि कारखान्याची निवडणूक कधी कोण निवडून येईल आणि कुठल्या पार्टीत जाईल काही सांगता येत नाही. कुणाचा विरोध असलेला विरोधी विरोधी गटाचा एक पॅनल होतो किंवा काही घडतं कारखाना निवडणुकीमध्ये, त्याच्यामुळे एकंदरीत काहीच निवडणुकीमध्ये होऊ शकतं. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मात्र बघा बहुरंगी पॅनल होतील, हेच तितकं खरं आहे. तर आज पुरतं एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.